मुंबई पोलीस भरतीमध्ये विचारलेला खूप इझी प्रश्न, पण कधी कधी कन्फ्यूज करतो. प्रश्न बघा, शेकडेवारीवर आधारित आहे. 25,000चे 0.30% काय करायचं बघा. 25,000 दिलेला आहे, मी ॲज it is लिहिलं. चे याचा अर्थ असतो गुणाकार, लक्षात ठेवा. चा ची चे आलं एखाद्या प्रश्नामध्ये तर त्याचा अर्थ गुणाकार. 0.30% याचा अर्थ 0.30 घ्यायचं आणि टक्के म्हणजे भागिले 100 झालं. हे आपल्याला सोडवायचं आहे, पण मुलं चुकतात. काय करायचं बघा आता, 0.30 आहे ना, इथे पॉईंट नंतर किती अंक आहेत, हा एक आणि हा एक दोन, तर ते दोन अंक त्याच्यामधला पॉईंट जर काढायचा असेल तर हे जे दोन शून्य आहेत ना, हे दोन शून्य काढून टाकायचे आणि हे दोन शून्य वापरून पॉईंट नंतरचे दोन अंक त्याच्यानंतरचा तो पॉईंट वाढवता येतो. म्हणजे काय होईल बघा, हे दोन शून्य मी काढले, इथे काय उरलं 250 गुणिले हे दोन शून्य याला नलिफाय करून टाकणार. 0.30 ला पॉईंट मी दोन घरं पुढे सरकवला तर डायरेक्ट याचं उत्तर येणार 30. लक्षात ठेवा, असे प्रश्न विचारले जातात. इथे जर 0.300 असतं तर मी इथले 3 शून्य काढून टाकले असते, लक्षात घ्या. आणि भागिले 100 ॲज it is आहेच, 0 0 कॅन्सल, हा 0 हा 0 कॅन्सल, उत्तर काय येतं 25 त्रिक 75. बघा ना किती सिंपल झालं हे, जे आहे ऑप्शन क्रमांक 1, सिंपल. आता याच पद्धतीने मी अजून एक प्रश्न देणार आहे, पाहतो प्रश्न. तर या प्रश्नाचं उत्तर काढा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.